आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
सांगलीची जागा स्वाभिमानीला द्या असं आम्ही म्हटलं नाही, jayant patil यांनी वक्तव्य केलंय. काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीत आलेल्या swabhimani शेतकरी संघटनेला लोकसभेच्या दोन जागा द्यायचं ठरलं होतं. मात्र आम्ही आमच्या वाट्याची हातकणंगलेची जागा त्यांना दिली आहे. आता काँग्रेसने त्यांना कोणती जागा द्यायची हा त्यांचा प्रश्न आहे. अमुकच जागा स्वाभिमानीला द्या असे आम्ही काँग्रेसला सांगितलेले नाही, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार jayant patil यांनी असे सांगून सांगलीच्या प्रश्नावर जास्त बोलणं टाळलं. खासदार शेट्टी यांच्या प्रचार सभेत येडे मच्छिंद्र येथे jayant patil बोलत होते. माजी खासदार प्रतीक पाटील, आमदार विश्वजित कदम आदी यावेळी उपस्थित होते. सांगलीची जागा काँग्रेसला की स्वाभिमानीला हा सध्या चर्चेचा विषय आहे. याच पार्श्वभूमीवर आज खासदार शेट्टी यांची प्रचार सभा झाली. या सभेत jayant patil यांनी सांगलीच्या प्रश्नावर जास्त बोलणं टाळलंय. आम्ही त्यांना जागा दिली आहे. काँग्रेसने त्यांच्या वाट्याची कोणती जागा द्यायची हे त्यांनी ठरवावे. सांगलीच द्या असे आम्ही सांगितलेलं नाही.
सांगितलं तुमच्याकडून एक जागा द्या, कुठलीही द्या, वर्धा द्या, अमरावती, यवतमाळ द्या. तुम्ही जागा शिकू नका मला, मला माहिती आहे कुठल्या आहेत, पण वेगवेगळ्या जागा होत्या. आणि त्या जागा शेट्टी साहेबांनी अतिशय आग्रहाने सांगितलं आणि अतिशय नम्रपणानं त्यांनी आघाडीच्या बाबतीत अनेक सूचना केल्या.
प्रतीक पाटील म्हणाले, आता माझा कोणताच पक्ष राहिलेला नाही. वसंतदादांचा विचार हाच माझा पक्ष असेल. उगाच गैरसमज नको म्हणून मी इथं आलोय. दादा बापू गटातील संघर्ष थांबवण्यासाठी जयंतराव आपण एकत्र येऊया.
jayant patil साहेब, मी आता राजकारण म्हणून आपल्याकडे येत नाहीये आणि दादांचे विचार आपल्याला माहित आहे की आपले आणि दादांचे काही जवळचे संबंध आहेत, आपल्या घराचे काही संबंध आहेत. आपण असणारा आमच्या आपल्या मतदारसंघातला जो वसंतदादांचा असणारा मानणारा गट कायम तुमच्या विरोधात काहीतरी करत असतो. पुढच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा हे घोटाळे करतच राहणार आहे. आपण दोघं एकत्र येऊन ह्या असणाऱ्या गटाला कुठेतरी एकत्र घेऊया आणि हा विरोध थांबूया. नाही थांबवला तर भाजप सारखे असे पक्ष मोठे होत जातील. माझं कार्य होत असताना मला ह्यांना सांभाळायला लागणार, मला यांच्याकडे जायला लागणार, यांच्या अडचणी सोडवाव्या लागतील. तिथे कुठेतरी आपला परत संघर्ष समोर येऊ नये, त्यांच्यावर अन्याय येऊ नये, एवढाच माझा विचार आहे.
यावेळी विश्वजित कदम म्हणाले, प्रतीक पाटील यांनी भावनाविवश होऊन घेतलेला निर्णय मागे घ्यावा. काँग्रेस पक्षाचेच काम करावे अशी माझी इच्छा आहे.
Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. Sangli Miraj road, Miraj.